पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी रात्री अपरात्री शेतात जावं लागायचं. काही ठिकाणी वन्य प्राणी, साप यांच्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात टाकून हे काम करावं लागायचं आणि यामुळे विविध घटनाही घडायच्या. शेतकऱ्यांचा हा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. शेतकऱ्यांचे वीज बिल कसे माफ होईल या सर्व प्रश्नावरती महायुती सरकारने लक्ष घालून हा प्रश्न सोडवला आहे आणि अखेर शेतकऱ्यांचा शेतात रात्रीच्या वेळी पाणी द्यायचा असो वा वीज बिल माफीचा प्रश्न महायुती सरकारने सोडवला. नेमकं सरकारने काय योजना आणल्या आणि त्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होतोय हे सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी पराग, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सरकारने आणलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या योजनांची सविस्तर माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सुरुवातीला महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेली अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणि प्रधानमंत्री कुसुम सौर कृषी पंप योजना. या योजनेच्या माध्यमातून बळीराजाला दिवसा अखंडित वीज मिळत आहे. यामुळे पिकांसाठी पाण्याची मोठी समस्या सुटली आहे. कृषी ग्राहकांना दिवसा आणि रात्री आवर्तन तत्वावरती वीज पुरवठा केला जातो. रात्रीच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून दिवसा शेतकऱ्यांना विश्वासार्ह वीज पुरवठा करण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. या समस्यांवरती मात करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना नावाची योजना सुरू करण्यात आली व त्याचा शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पडीक अथवा नापीक जमिनीवरती सोलर ग्रीड बसवण्यात येईल त्या शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये भाडे मोबदला देण्यात येणार आहे. यासोबत महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता, तो म्हणजे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वीज मोफत करण्याचा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 ची घोषणा करण्यात आली होती. शेतकऱ्यांवरती येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले होते. सरकारने घेतलेल्या या वीज बिलाची मागील थकबाकीही माफ करण्यात आली असून शेतकऱ्यांना आता मोफत वीज बिल येण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातल्या 7.5 HP पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. इथे एक बाब म्हणजे फक्त 7.5 HP पंपासाठी हा निर्णय घेतला गेलेला नसून 7.5 HP पेक्षा कमी क्षमतेचे आणि 7.5 HP चे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला. त्यामुळे त्रस्त शेतकरी राजाला याचा दुहेरी फायदा होणार आहे. एकीकडे वीज बिल माफ आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. यामुळे पिकांसाठी पाण्याची मोठी समस्या सुटली आहे. यावरून लक्षात येतं की सरकार फक्त शेतकऱ्यांना आर्थिक हातभारच नाही तर शेतकऱ्यांना येणाऱ्या अनेक अडचणींवरती देखील गांभीर्यानं लक्ष देण्याचं काम करत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. शेतकऱ्याच्या रात्री अपरात्री शेतात पाणी देण्यासाठीची वणवण थांबलीच, पण त्यासोबत वीज बिलही माफ झाले. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हिताने घेतलेले हे निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहेत.
बाकी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या सरकारच्या निर्णयाचा फायदा झाला आहे का? तुम्ही सरकारच्या कोणत्या योजनेचा लाभ घेता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या आणि अशा इतर महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.